नमस्कार मित्रांनो, बघा आता राशन धारकांसाठी आता सर्वात अतिशय खुशखबर आली आहे. बघा आता नवीन वर्षात आता त्यांना गहू तांदूळ आणि सोबत मिळणार या नवीन गोष्टी. बघा कोणत्या नवीन गोष्टी आता आता राशन धारकांना नवीन गोष्टी मिळणार. तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, ज्याने चॅनलला सबस्क्राईब नाही तर करून जा. तर बघा, तर रेशन कार्ड धारकांना खुशखबर आली आता तुम्हाला नवीन वर्षात आता गहू तांदूळ सोबत तुम्हाला मिळणार या नवीन गोष्टी. बघा आता नवीन गोष्टी कोणत्या आता मित्रांनो, केंद्र सरकारने रेशन कार्ड योजना अंतर्गत पात्र व्यक्तीच्या नवीन ग्रामीण यादी प्रसिद्ध केली आहे. बघा आता या या नवीन यादीमध्ये या योजना अंतर्गत अर्ज केलेल्या आणि सर्व आवश्यक निकष पूर्ण केलेल्या नावे समाविष्ट आहे. बघा आता सर्वांमध्ये अलीकडेच रेशन कार्डच्या योजनेचे काही बदल ऐकत आहे, तर ज्यात डिजिटल रेशन कार्ड आणि eKYC सारख्या प्रक्रियेचा समावेश आहे. जर तुम्ही रेशन कार्डासाठी अर्ज केला असेल तर तुम्ही तुमचे नाव नवीन ग्रामीण यादीमध्ये पाहू शकता. तर जर या यादीतनी नाव समाविष्ट असेल तर तुम्हाला सरकारकडून मोफत राशन दिले जाईल आणि ज्यांना सर्वात जास्त गरज आहे त्यांना आता सीबीडीच्या प्राधान्य करण्याची मदत होईल. तर या योजनेचं उद्दिष्ट म्हणजे की आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि घटकांना परेशान प्रमाण आणि पौष्टिक आहार मिळण्यासाठी आणि अनुदान मिळण्यासाठी आहे आणि खाद्यपदार्थ उपलब्ध करून देणे आहे. आता जेणेकरून अन्न सुरक्षेला चालना मिळू शकेल, ज्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला अधिक वेबसाईट होम पेजवर जावं लागेल. तर बघा, तर ज्यांना खूपच गरज आहे, ज्यांना अन्न सुविधाची, ज्यांना उपाशी नाही राहावं म्हणून ही सुविधा काढलेली आहे. अधिकृत वेबसाईट ज्या होम पेजवर जाऊन लागेल, जिथे तुम्हाला रेशन कार्डची यादी पाहण्यासाठी रेशन कार्डला तपशील स्टेट पोर्टल या पर्यटनावर क्लिक करायचे लागेल. म्हणजे तुम्ही याच्यावर जर क्लिक केले स्टेट पोर्टल या नाव टाकून तुम्ही गुगलला जाऊन जर क्लिक केलं तर तुम्हाला ती यादी दाखवेल. तुमची जे लिस्ट आहे तुम्हाला ते भरायला लागेल, तर तुम्हाला ते दाखवेल. तर बघा, त्यानंतर तुम्हाला तुमचे राज्य निवडायचे लागेल. त्यानंतर तुम्हाला तुमच्या राज्यातनी रेशन कार्ड पोर्टलवर जाल आणि आता तुम्हाला तुमच्या जिल्ह्याचे नाव, ब्लॉक नाव किंवा गावाचे नाव, पंचायतचे नाव आणि शिधापत्रिकेचे प्रकार निवडावा लागेल. आणि सर्व माहिती भरल्यानंतर तुम्हाला कच्चा कोड भरावा लागेल, म्हणजे की तुम्हाला कॅप्चर कोड भरावा लागेल आणि सबमिट बटनावर तुम्हाला क्लिक करा आणि त्यानंतर तुमच्या स्क्रीनवर रेशन कार्डची यादी दिसेल, ज्यामध्ये तुम्ही तुमचे नाव पाहू शकता. बघा, तुम्हाला तुमचे नाव बघण्यासाठी अतिशय तुम्हाला सांगितले आम्ही माहिती. बघा, तुम्ही हे पूर्ण माहिती करा आणि ते जे जे सांगितले तुम्ही ती माहिती भरा, तर तुम्हाला नक्कीच तुमचे नाव दिसेल. तर बघा, सगळ्यांसाठी आता ही योजना राबवण्यात आली आहे. आता तुम्हाला ही मिळणार आहे मोफत राशन. तर तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला आपल्या कमेंट बॉक्सवर नक्की कळवा. आणि ज्यांनी बँकेला जर आधार कार्ड लिंक नाही केलं तर करून जा, कारण या राशन कार्डमध्ये कसं तुम्हाला पैसे मिळणार राहतं. तर तुम्हाला पैसे मिळण्यासाठी तुम्हाला ज्यांनी आधार कार्ड बँकवर लिंक नाही केलं तर करून जा. त्यांनी काय करायचे, आपल्या बँकवर जाऊन KYC form मागायचा, आधार कार्ड आणि बँकेचे झेरॉक्स मिस देऊन ते जरा सोपी माहिती राहते ते भरून तुम्ही त्याला देऊन टाकायची. मग तुम्हाला 2-3 दिवसात अंगठा देऊन तुमची KYC होऊन जाईल. तर तुम्ही हे नक्कीच करा. तर आपला व्हिडिओ कसा वाटला आपल्या कमेंट बॉक्सवर नक्कीच कळवा. तर भेटू अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. ज्याने चॅनल सबस्क्राईब नाही केलं तर करून जा.